नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार तालुक्यातील अजेपूर व हरिपूर गावाच्या शिवारात बिबट्या मुक्तसंचार करीत आहे. गोठ्यातील शेळ्यांवर हल्ला करीत त्यांना फरफटत नेत असल्याने परिसरात शेळ्या मृतावस्थेत मिळून येत आहे. वन विभागाने पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करावे अशी मागणी होत आहे. धरण क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे तापी नदीला पूर आलेला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यातील हातनूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा आणि सारंगखेडा येथील मध्यम प्रकल्पांमधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात वृक्षारोपण कार्यक्रम झाला. सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने 10 कोटी वृक्ष लागवड कार्यक्रमांतर्गत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्वातंत्र्य दिनाच्या 79व्या वर्धापन दिनानिमित्त पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांच्या हस्ते महाराष्ट्राचे राज्यफूल जारूळ या वृक्षाचे रोपटे लावण्यात आले. पत्रा तोडून चोरट्याने मेडिकल दुकान फोडल्याची घटना नंदुरबार येथे घडली. यात CCTV कॅमेराचा सेट व 4,500ची रोकड चोरट्याने लांबवली. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात तालुका कृषी विभागाच्या वतीने रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचे उद्घाटन आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले.
पारंपरिक गणेश उत्सवासाठी प्रसिद्ध असलेल्या नंदुरबार शहरातील विसर्जन मिरवणुकाही आकर्षक ठरतात. या मिरवणुकीत उंच गणेश मूर्ती घेऊन जाताना वीज वाहिन्यांचा धक्का लागून अपघात होण्याची शक्यता असते. या पार्श्वभूमीवर पोलीस दल, शांतता कमिटी आणि महावितरणकडून उपाययोजनांना गती देण्यात आली आहे. या अंतर्गत नंदुरबार शहरातील विसर्जन मिरवणूक मार्गावर 1 किलोमीटर अंतरात वंच केबलचा वापर करण्यात येऊन अपघात टाळले जाणार आहेत. वीज पुरवठा करणारी ही वाहिनी कोटेड असल्याने अनुचित घटना पूर्णपणे टळणार आहेत. अक्कलकुवा तालुक्यातील कुवा ते भराडीपादर फाटा रस्त्यादरम्यान डोंगरावरून दरड व मातीचा मलबा कोसळून पडल्याने रस्ता बंद झाला आहे. अखेर परिसरातील नागरिकांनी रस्त्यावर कोसळलेली दरडीची माती बाजूला करून रस्ता मोकळा केला आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात अशी मागणी होऊ लागली आहे. देशातल्या गावागावात आणि घराघरात पोळा हा सण श्रावणी अमावस्येला बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. नंदुरबार तालुक्यातील बंद्रीजिरा गावातल्या घराघरात बैल सजविण्यासाठी लागणाऱ्या लोकरीच्या रंगीबेरंगी गोंड्यांची आणि बैलांच्या साजाची म्हणजे बैलांच्या सजावटीची साधने प्रसाधनांची निर्मिती केली जाते. पोळ्याच्या पार्श्वभूमीवर बंद्रीजिरातल्या रस्तोरस्ती विविध रंगी गोंड्यांच्या दर्शनाने गावाचे सौंदर्य अक्षरशः खुललेले होते.
मसावद येथील सती गोदावरी माता विद्यालयात आयोजित अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियानांतर्गत प्रतिज्ञा घेताना विद्यार्थी व सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कामे, उपनिरीक्षक जितेंद्र पाटील, पुष्पा पाटील, मुख्याध्यापक प्रकाश पटेल आदी उपस्थित होते. शासनाच्या आदेशानुसार नंदुरबार जिल्हा परिषद व त्याअंतर्गत पंचायत समित्या सार्वत्रिक निवडणुका 2025साठी निवडणूक विभाग व निर्वाचन गण अंतिम प्रभाग जाहीर करण्यात आली असून ही प्रभाग रचना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत www.nandurbar.nic.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता पाहूया पंजाबराव डख यांनी उत्तर महाराष्ट्रासाठी दिलेला हवामान अंदाज.
उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्या इकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा घेऊत अगोदर अहिल्यानगर, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव या 5 जिल्ह्याचा तुम्हाला सांगतो की या 5 जिल्ह्यामध्ये काय होणार आहे. दुपारनंतर आजमध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसत. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडं पोळ्याच्या दिवशी 2 दिवस मात्र तुमच्या इकडं थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. 23 ऑगस्टपासून 23 ऑगस्ट, 24 ऑगस्ट, 25 आणि 26च्या दरम्यान तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होईल. तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, म्हणून हे लक्षात यायचं. मग तुम्हाला परत पाऊस कधी येणार आहे, परत काय होणार आहे, 27 आणि 28 ऑगस्टच्या 2 दिवस तुमच्याकडे पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.